श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत दत्तात्रयांनी घेतलेले 16 अवतार. भगवान दत्तात्रयांनी 16 अवतार घेतले. या अवतारांची नावे आणि त्यांची कथा श्री वासुदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या श्री दत्तात्रेय षोडशावतारः या ग्रंथात सविस्तरपणे वर्णन केलेले आहे. पहिला अवतार आहे योगीराज. ब्रह्मदेवाचे मानसपुत्र अत्री ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी हिमालयात कठोर तपश्चर्या केली, तेव्हा दत्तात्रयांनी हा अवतार घेतला. दुसरा अवतार आहे अत्रिवरद. अत्री ऋषींनी वृक्षपर्वतावर केलेल्या 100 वर्षांच्या तपाच्या शेवटी त्यांना वर देण्यासाठी भगवान दत्तात्रेय 6 हातांच्या रूपात प्रकट झाले. तिसरा अवतार आहे दत्तात्रेय. अत्री ऋषींनी तुमच्यासारखाच पुत्र व्हावा असा वर मागितल्यावर भगवान दिगंबर बालकाच्या रूपात प्रकट झाले. हा त्यांचा तिसरा अवतार होय. चौथा अवतार आहे कालाग्निशमन. अत्री ऋषींच्या तपाने निर्माण झालेला कालाग्नी शांत करण्यासाठी भगवंतांनी हे शिथिल रूप धारण केले. पाचवा अध्याय आहे योगीजन वल्लभ. कालाग्निशमनाच्या दर्शनासाठी देव आणि ऋषी जमा झाले, तेव्हा दत्तात्रयांनी योगीजनांना प्रिय असे रूप धारण केले. पुढचा अध्याय आहे लीला विश्वंभर. अवसरणाच्या काळात लोकांचे कल्याण करण्यासाठी आणि जगाला अन्न मिळावे म्हणून दत्तात्रयांनी हा अवतार घेतला. पुढील अध्याय आहे अवतार आहे सिद्धराज. अनेक सिद्धांचे गर्वहरण करून त्यांना योगदीक्षा देण्यासाठी दत्तात्रयांनी हे कुमार रूप धारण केले. पुढचा अवतार आहे ज्ञानसागर. सिद्धीला कामनेची जोड नसावी हे पटवण्यासाठी त्यांनी ज्ञानयोगमुक्त असे सहज स्थितील रूप घेतले. पुढचा अवतार आहे विश्वंभर. योगीजनांना बीजाक्षर मंत्राचा उपदेश करण्यासाठी त्यांनी विश्वंभरावधारू अवतार घेतला. पुढचा अवतार आहे मायामुक्तावधूत. भक्तांच्या मनातील प्रेम आणि श्रद्धा दृढ करण्यासाठी तसेच श्राद्ध कर्मात भिक्षुरूपे प्रकट होऊन ब्राह्मणांना ज्ञान देण्यासाठी हे अवतार घेतले. पुढील अवतार आहे आदिगुरु. स्वतः गुरुतत्वाचे कार्य करत असल्याने त्यांना आदिगुरु असे गौरवले जाते. पुढचा अवतार आहे शिवरूप. हा अवतार दत्तात्रयांचा 13वा अवतार मानला जातो. पुढील अवतार आहे देवदेव. हा त्यांचा 14वा अवतार आहे दिगंबर. यदुराजाला भेटून 24 गुरूंकडून घेतलेल्या ज्ञानाचा बोध त्यांनी या अवतारात केला.
पुढील अवतार आहे कृष्ण श्याम कमलनयन. हा 16वा आणि शेवटचा अवतार मानला जातो. या 16 अवताराव्यतिरिक्त दत्त संप्रदायात श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नरसिंह सरस्वती आणि अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ यांना देखील दत्तात्रयांचे पूर्ण अवतार मानले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.